गुंडाविरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत 1.5 वर्षापासून फरार असलेला संदेश काजळे हत्याकांडातील आरोपीला येवला इथून ताब्यात घेतलाय. 9 फेब्रुवारी 24 ते 10 फेब्रुवारी 24 दरम्यान प्रितेश विलास काजळे यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे व आरोपी स्वप्नील उन्हवणे, रणजित आहेर, पतन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण डेंगळे यांनी पंचवटी निमाणी बस स्टँड समोरील सूर्य हॉस्पिटलजवळ गप्पा मारत असताना वाहनांच्या खरेदी विक्रीच्या आर्थिक व्यवहाराच्या देवाणघेवाणीतून झालेल्या वादातून रणजित आहेर व इतर आरोपींनी संदेश काजळे याच्या डोक्यात बिअरच्या बाटल्या चॉपर मारून गंभीर जखमी करून त्याला बळजबरी गाडीत बसून त्र्यंबकेश्वरकडे घेऊन गेले होते. आरोपींनी संगनमताने लोखंडी रॉड चॉपरने मारहाण करून जीवे ठार मारत प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी मोखाडा येथील जंगलात संदेश काजळे याच्या अंगावरील मौल्यवान वस्तू काढून घेऊन मयताच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून पुरावा नष्ट केला होता. या अनुषंगाने पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना फरार आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना केल्या होत्या. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, घनश्याम महाले हे येवला येथे जाऊन परिसरातील पोल्ट्री फार्म येथे माहिती घेतली असता आरोपी हा अंदरसूल तालुका येवला येथे पोल्ट्री फार्ममध्ये आपलं अस्तित्व लपवून काम करत असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेतला असता आरोपी रणजित आहेर याला पंचवटी पोलिसांच्या पुढील तपास कामी सोपवण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.